नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. मी ॲडव्होकेट डॉक्टर सिद्धार्थ कांबळे, DAINIK BAHUJAN SAURABHचा मुख्य संपादक. बंधूंनो, पहिल्यांदा आम्हाला असं वाटायला लागलं की भारत, संपूर्ण भारतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जिथे तिथे जय जयकार होतोय. त्यांनी लिहिलेलं सर्व लिटरेचर वाचायला लोक लागलेले आहेत आणि ज्या पद्धतीने आर एस एसनी, बीजेपीनी जो खेळ केलेली त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या लक्षात कसं आलं नाही की काय माहिती नाही, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्याच्यात आंबेडकर आंबेडकर एकेरी शब्दात बोलले. आणि दुसरं म्हणजे की जर तुम्ही तेवढा वेळ जर याच्यात दिला असता, तुम्ही एखाद्या देवाचं नाव घेतलं असता तर तुम्हाला स्वर्ग मिळाला असता, अशा पद्धतीचा जो उल्लेख होता त्याच्यामुळे संपूर्ण भारतात एक वेगळ्या पद्धतीचा झाला. आणि मल्लिकार्जुन खरगेंनी त्यांना मनुस्मृतीची आठवण करून दिली की तुमचं तुमचं माइंडच मनुस्मृतीचं आहे आणि त्याच्यामुळे तुमच्या ह्याच्यातनं बोलतायत. दुसऱ्या दिवस तुम्हाला माहिती आहे की पूर्ण काल विधान आपल्या पार्लिमेंटमध्ये गेटवरती हे सर्वच्या सर्व बसले होते भाजपचे आमदार आणि धक्काबुक्की करण्यामध्ये तेच होते आणि त्यांनी तिथेच एफ आय आर केला की आम्हाला राहुल गांधींनी धक्काबुक्की केली, परंतु कुठेही फुटेज ते दाखवू शकले नाही आणि काय नाही. म्हणजे खोटा प्लान करणं म्हणजे ही भाजपाची तर पहिलेपासूनच खेळी आहे, परंतु पहिल्यांदा आर एस एस ज्या प्रमाणात एक्सपोज होते आहेत त्याच्यामुळे असं वाटतंय की याच्यामुळे आता बीजेपीचं भविष्य किती हे राहील जरी ते असले, कारण इतक्या वर्षापासनं त्यांची जी पकड आहे ऍडमिनिस्ट्रेशन आणि वेगवेगळ्या ठिकाणी, परंतु पब्लिकमध्ये मात्र पकड नसल्यामुळे सर्वीकडे त्याचा धिक्कार होतो आहे. बंधूंनो, मला एवढंच सांगायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक जी घोषणा केली होती की मी संपूर्ण भारत बुद्धमय करील, आज त्याची खऱ्या अर्थानं आज आठवण येते की बाबासाहेबांना सर्व गोष्टी माहिती होत्या की येणारे दिवस कसे होतील, काय होतील. आणि ज्या पद्धतीने आज बाबासाहेबांना सर्वच्या सर्व पार्लमेंटमध्ये सवर्ण लोकांनी जय भीम जय भीमच्या नाऱ्यामध्ये जे त्यांनी उचललेलं आहे त्याच्यावरनं संपूर्ण देशात जय भीम हे एक असं नाव झालं की जे सर्व देवांच्या पलीकडे गेले. त्याच्यामुळे निश्चितच लोक विचार करायला लागले की आपण आता मनुस्मृतीने जायचं की संविधानाने जायचं. इव्हन आता सवर्णातले जेवढे काही युवक आहेत आणि जे मरकट नसतील, ज्यांना थोडी तरी बुद्धी बुद्धी असेल, ज्युडिशियरी लोक असतील, तर त्यांना लाज वाटेल की आपण मनुस्मृतीचे समर्थक आहोत की नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं जे विधान होतं ते निश्चितच आता एका मार्गावरती येण्याची दिसतंय. सर्व लोकांना माहिती आहे की आपण जाती जातीमध्ये इतक्या प्रमाणामध्ये वाटल्या गेलेलो आहे, त्याच्यामुळे अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. लग्नाच्या असो, नोकऱ्याच्या असो, एका दुसऱ्याच्या बद्दलचा जो बंधुभाव असायला पाहिजे होता तो मात्र पूर्णपणे नाहीसा झालेला दिसतो, जो जगामध्ये कुठेही नाही. म्हणून आज सर्वच लोकांना, सर्व जातीच्या लोकांना असं वाटायला लागलं की आपल्याला दुसरं तिसरं कोणीच नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आपल्याला वाचवेल. आणि आज आपण जे करतो आहोत ते खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक श्रद्धांजली होण्यासारखं दिसते. आणि ज्या पद्धतीने आता महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेते ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी जे बोललात त्याच्यावरनं असं वाटतंय की पूर्णच्या पूर्ण आता लोक हादरलेले आहेत आणि आर एस एस मात्र संपूर्ण हादरलेले आहेत. आता अमित शहाला कंटिन्यू करायचं की नाही करायचं हा मोठा प्रश्न आहे. त्यांना माहिती आहे की अमित शहा जर कंटिन्यू झाला नाही तर हे पूर्णच्या पूर्ण त्याच्या तुकडे होऊ पडतील, हे त्यांच्या पूर्णपणे लक्षात आहे. आणि अमित शहा हा क्रिमिनल तर आहेच आहे, परंतु सर्वात मोठा मॅनिप्युलेटर आहे आणि तो जर त्याच्या सत्तेवरून गेला तर निश्चितच बीजेपीचे हाल काय होतील, जे एकदम बॉटम वरती येतील आणि त्यांना कोणी विचारणार नाही. त्याच्यामुळे त्यांचं जे शंभर वर्षाचं जे जे काही करणी झालेल्या होत्या त्या पूर्णच्या पूर्ण अर्थशून्य होतील. त्याच्यामुळे निश्चितच आज त्यांच्यासमोर फार मोठा चिंतेचा विषय आहे. परंतु आंबेडकरी समाजाने मात्र याच्यावरती फार लक्ष दिलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीचं त्याच्याकडे आपलं प्रत्येक गोष्टीवरती तुम्ही रिॲक्ट करायला पाहिजे आणि आज तुमची काय भूमिका राहील, अजूनपर्यंत कोणी आपली भूमिका मांडलेली नाही आणि परंतु वेळही नाही आली. सर्व लोक पार्लमेंटकडे पाहतायत की काय काय सुरू आहे आणि कोणते कोणते डायरेक्शन कुठून सुरू होईल आणि भारतात कोणते लीडर त्याच्यामध्ये आता नवीन लीडर येणार आहेत त्याच्याकडे सर्वांचं लक्ष आहे. प्रॉबेबली असं वाटतंय की मला काही महत्वाचे काही दोन तीन लोक ही संपूर्ण संघटना आपल्याला हायजॅक करतील, ज्याला आपण ते लोक सर्व बीजेपी आपला काँग्रेस आणि ज्याला अलायन्सचे आहेत, इंडिया अलायन्सचे सर्व लोक त्याला पाठिंबा देतील आणि रस्त्यावरती लोक येतील. त्याच्यामुळे एका पार्टीकडे न राहता त्याच्यामुळे तिथे खिस रस्साखीस होण्यापेक्षा अशा कोणत्या तरी माणसाला ते इन्व्हॉल्व करतील की जेणेकरून त्यांचं एक दबाव राहील. अशा पद्धतीची ते मोठी पार्श्वभूमी होण्याची शक्यता आहे. बंधूंनो, काही असो, परंतु एक फार चांगले दिवस माझ्या मते की माझं अनालिसिस आहे. आणि ज्यावेळेस काँग्रेसचं हे झालेलं आहे, आता प्रेस कॉन्फरन्समध्ये ते बोलताना त्यांनी सांगितलेलं आहे की सर्वच्या सर्व फक्त एका माणसाला वाचवण्यासाठी सर्व चाललेलं आहे, तो म्हणजे अडाणी. अडाणीला वाचवण्यासाठी हा संपूर्ण देश त्याला जे गहाण ठेवणार होते त्याच्याकडे किंवा संपूर्ण देशाची सत्ता त्याच्याकडे देणार होते, त्याला एकटं वाचवण्यासाठी संपूर्ण बीजेपी काम करतायत. त्याच्यामुळे बीजेपीत कार्य करणारे लोक, आर एस एस मध्ये कार्य काम करणारे जे जे लोक स्वयंसेवक आहेत त्यांच्याही लक्षात आलं की एका माणसाच्या मागे बीजेपी का नाद लावून सोडलेले, त्यांचं एकच उद्दिष्ट आहे का, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल होण्याची शक्यता दिसते. चला बंधूंनो, आज आपण बघूया आजची तारीख वीस डिसेंबर. आपण DAINIK BAHUJAN SAURABHचा थोडक्यात आढावा घेऊया. नागपूर अधिवेशनाच्या बातम्या आहेत, सर्वीकडे सर्वांचे फोटो दिलेले आहेत. आज भाजप खासदारांकडून आमच्यावरती हल्ला, मल्लिकार्जुन खरगे यांचं विधान, तसंच आज राहुल गांधीचं मोठं विधान आहे. जम्मू काश्मीरमध्ये काश्मीरमधील चकमकीत पाच दहशतवादी ठार झालेले आहेत. भारत चीन सीमेवर शांततेसाठी उपाययोजना करण्याची बाब सरकारची. विधान परिषदेच्या सभापतीपदी राम शिंदे यांची बिनविरोध निवड झालेली आहे. महायुतीला शहात्तर लाख अतिरिक्त मते कुठून आली याच्यावरती संपूर्ण खरं सभागृहामध्ये तो एक प्रश्न होता की आले कुठून हो, आणि इलेक्शन तिथे ज्या दिवशी संपलं आणि शेवटच्या क्षणामध्ये हे ज्या प्रमाणामध्ये ते आले म्हणजे सत्त्याण्णव हजार एकशे सत्ता इतका हा प्रत्येक त्याच्यामध्ये त्यांनी जे जिथे जिथे बीजेपी आली त्याच्यामुळे फार मोठा संशय आहे. आणि आता त्याच्यामुळे सर्वांच्या मनात एकच आहे की अमित शहाला पहिले तिथे त्याला हारवा, अमित शहाला पहिले स्टेप डाऊन करा. ते जर झाले तर सर्वच्या सर्व लोक सरेंडर होतील, ते जर सरेंडर झाले तर चीफ इलेक्शन कमिशन पासून सर्वच्या सर्व लोक भीतीपायी सरेंडर होतील आणि सरेंडर एकदाचे झाले की सर्वच्या सर्व त्यांच्या हातची सत्ता गेल्याशिवाय राहणार नाही. आज त्याच्यात खाली आज पेपरमध्ये आम्ही बॉटम मध्ये लिहिलेली आहे, संत गाडगेबाबा बहुउद्देशीय आश्रम प्रबोधन यात्रा महोत्सव सुरू झालेली आहे. मार्क्स, फुले, आंबेडकर, गांधी, लोहिया आणि क्रांतिकारी संत विचार समन्वय परिषद एक ते चार वाजेपासून पंचवीस डिसेंबरला नागपूर इथे आहे. त्याच्यामुळे अशोक सरस्वतींनी त्यांनी अरेंज केलेली आहे. प्रमुख पाहणे नागेश भाऊ चौधरी, प्रमुख वक्ते गुडगे पाटील, गांधर्व, जावेद शेख, चिन्ना वंजारी इत्यादी लोक आहेत. आज बघूया पाच चार वरती आज आम्ही काय काय दिलेलं आहे. वाडे येथे पेन्शनर दिवस साजरा करण्यात आलेला आहे. परभणी प्रकरणातील संविधान प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्यावरती कडक कारवाई करावी, त्याच्यावरती हा सातत्यानं सर्वांचा विषय आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळा मिळालाच पाहिजे, त्याच्यासाठी तिथं जो पोलीस कस्टडीमध्ये ज्याची हत्या करण्यात आलेली आहे पोलिसांनी त्याच्या त्याच्यावरती न्याय मिळाला पाहिजे. कर्मयोगी श्री तुकाराम दादास गीताचार्य जयंती साजरी झालेली आहे गडचिरोलीला. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेचे कर्ज करण्यात मुदतवाढ झालेली आहे, अर्ज करण्याची सॉरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार स्वाधार योजनेचे अर्ज करण्याची मुदतवाढ झालेली आहे. बिबट्याचे सावट आता पंचक्रोशीत रोज तीनशे लोकांची गावरान खण जागरण सुरू झालेले आहे. महादोला आपल्या जवळच आहे रामटेकच्या परिसरामध्ये. आज त्याच्यात तिथे त्या बिबट्याची जी ज्या पद्धतीने तिथे दहशत निर्माण झालेली आहे त्याच्यावरती बातमी आहे. भारतीय विद्यार्थी फेलोशिप पासून वंचित, आज ती बातमी नागपूरची आहे. आसान्या फाउंडेशन तर्फे दृष्टीहीनांना मार्गदर्शन छडी देणार. आज कवयित्री सुषमा कळमकर यांना साहित्यरत्न पुरस्कार देण्यात येणार आहे. प्रथम महिला भिक्षुणी अहर्त संघमित्रा हिच्यावरती आज एक विदेशात जाऊन धम्माचा प्रचार प्रसार करणारी ती पहिली महिला. आताच्या काळात चैत्यभूमीवरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वंदन करून पॅन्थरचे डॉक्टर सुरेश आटे घाटे नागपूरला परत आले. आमचे डायरेक्टर आहेत ते, त्याच्यामुळे ती बातमी अत्यंत आमच्यासाठी महत्वाची आहे. आणि आज काळजात ठसठसणाऱ्या जखमांचा प्रदेश या कविता संग्रहाचा राज्यस्तरीय काव्य पुरस्कार मिळालेला आहे. त्यांचे अनेक लोक त्याच्यामध्ये ही महत्वाची बातमी आम्ही घेतलेली आहे. दोनशे चौऱ्याहत्तर कुली लोकांनी लोकांची रेल्वे श्रमिक जनकल्याण समिती, सुषमा इंगळेचा लेख आज आमच्यासोबत DAINIK BAHUJAN SAURABH सोबत संवाद साधताना सुभाष इंगळे बोलत होते आणि हा खरंच त्यांना त्यांचा अनुभव अत्यंत महत्वाचा आहे. आज पान दोन वरती बघूया. आजचा अग्रलेख आमचा संत गाडगे बाबा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दोन कर्ते सुधारकर सुधारक होते आणि आता पूर्ण संपूर्ण भारतामध्ये आता त्यांचा परिचय झालेलाच आहे. त्याच्यामुळे हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. रुसवा फुगे यांचे हिवाळी अधिवेशन आता आज आमचे भूपेंद्र गणवीर अत्यंत मार्मिक लिहित असतात आणि ज्या पद्धतीने जे, जे काही ज्यांना ज्यांना जी जी काही खाते मिळालेली आहेत आणि त्याच्यापासून जे काही आता निर्माण झालेली परिस्थिती ही याच्यावरती गणवीर भूपेंद्र गणवीर यांनी आपलं प्रतिक्रिया देणारा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. संविधानामध्ये आम्ही का संविधानात आम्ही त्याचा उद उद्घोत का वैज्ञानिक तथ्ये त्याच्यावरती मधुकर बोरीकर यांचा हा लेख. आर्य अष्टांगिक मार्ग आम्ही सातत्यानं भगवान बुद्धाचे विचार तुम्हा लोकांना सांगत असतो. भाग तिसावा आज आर के जुमळे यांचा लेख अत्यंत मार्मिक आहे. आज तिच्या मनाचे खच्चीकरण होते आहे. आज स्त्री स्वतंत्र संयोजक मुक्त संवाद याच्यावरती संगीता ठल संतोष ठलाल हिचा हा लेख स्त्री स्त्रियांवरती होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात आज ती सातत्यानं लिहित असतात, त्याच्यामुळे हा लेख स्त्रियांसाठी अत्यंत महत्वाचा आहे. वाचकांचे मनोगत शब्दशिल्प देवीदास लाखे यांचा. आज पान तीन वरती बघूया. आजचा टायटल आहे अंधश्रद्धा आणि रूढी परंपरा यांना आपण नकार द्यायला हवा. आज जर त्याचा नकार दिला नाही तर पुढचे उद्या फार प्रॉब्लेम येतील. निष्कास निष्काम कर्मयोगी संत गाडगेबाबांवरती आज मोठा लेख आज सुरेंद्र भुजाळे यांचा बुराडे यांचा अत्यंत महत्वाचा त्यांचा अभ्यास आहे त्यांच्यावरती. आणि संत गाडगे बाबा जे बाबासाहेबही त्यांना त्यांना गुरु म्हणायचे आणि ते समकालीन होते आणि त्यांनी आपली संपूर्ण प्रॉपर्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिली. आज ते अत्यंत ज्यावेळेस बाबासाहेब गेले त्याच्यानंतर ते इतके दुःखी झाले की दहा दिवसाच्या नंतर त्यांनी आपला प्राण सोडला. त्याच्यावरती बाबासाहेबांचं त्यांचं प्रेम अत्यंत तुम्हाला या लेखातनं दिसेल. माय मराठी नक्षत्र परिष्ठांचा सहावा वर्धापन दिवस आहे, त्याच्यावरची ती बातमी अत्यंत महत्वाची आहे. सामाजिक कार्यात रमणारा सनदी अधिकारी रंगनाथ नाईकडे आज त्याच्यावरती आज आमचे प्राध्यापक नरेश चंद्र काठोळे हे सातत्याने कुठल्या तरी I S अधिकाऱ्यांच्या बाबतीत लिहित असतात आणि रंगनाथ नाईकडे हे त्याच्यातलं त्यांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचे आणि त्यांचं कार्यांचा उहापोहा करणारा आजचा हा लेख. लेखणीचे बळ आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे खरे सामर्थ्य आज याच्यावरती संपत दुर्गे यांचा हा लेख.
अशा रीतीने आम्ही DAINIK BAHUJAN SAURABHचा आढावा घेतलेला आहे. बंधूंनो, या दिवसात तुम्हाला सर्व लोकांना लक्ष ठेवून राहायचं आहे आणि पुन्हा पुन्हा आम्ही सांगतोय की आपण सर्वच्या सर्व विजिलंट राहिलं पाहिजे आणि जेव्हा कुठेतरी असा काहीतरी प्रकार जर झाला तर सर्व लोकांनी रस्त्यात येऊन आज बीजेपीचं खंडन केलं पाहिजे. तुम्हा आम्हा सर्व लोकांना ही एक चांगली अपॉर्च्युनिटी आलेली आहे आणि जोपर्यंत शहा तिथे अमित शहा आहे तोपर्यंत बीजेपीची ताकद आहे. ज्या दिवशी अमित शहा जर झाला तर एवढा पैलवान माणूस जो तडीपार आणि वाटेल त्या त्या लोकांनी त्याला शिव्या दिलेल्या आहे, परंतु आज तो जो पिंजऱ्यात सापडलेला आहे त्या पिंजऱ्यातून तो बाहेर सुटायला नको, त्याच्यासाठी तुम्हा आम्हा सर्व लोकांना प्रयत्न करायची गरज आहे. आज त्याला कसं तो पिंजऱ्यातच अडकून राहील, त्याच्याकडनं सर्वच लोक लिगल असो की सर्व पद्धतीने आज त्याला घेरण्याचं काम सुरू आहे. निश्चितच त्याच्यामध्ये यश येण्याची शक्यता दिसते. बीजेपी आर एस एस मात्र पूर्ण घाबरलेले दिसते आहे. त्याच्या वेळेस आज मोदी मात्र गप्प बसलेले आहेत. काहीतरी त्यांची ट्विटर हँडलवरून काही लोकांनी त्याच्या हे पाठवलेले आहेत, परंतु ते त्यांच्या आटोक्याच्या बाहेर गेलेले दिसते आहे आणि निश्चितच मोदीपेक्षाही भयानक हा अमित शहा असल्याचं सर्व लोकांना आता जाणवत आहे. अशा रीतीने आम्ही DAINIK BAHUJAN SAURABHचा आढावा घेतलेला आहे. तुम्हाला सर्व तुम्हाला सर्वांना विनंती आहे की जे काही चांगले लेख असतील त्यांनी जास्तीत जास्त फॉरवर्ड करा. आमचा पेपर फ्रीमध्ये असल्यामुळे तुम्ही फॉरवर्ड करा. लोकांना तथागत भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गाडगे बाबा, संत तुकडोजी महाराज यांचे सर्वांचे विचार याच पेपरमधनं मिळतात. बाकी कोणीही तुम्हाला यांचे विचार कोणी देणार नाही आणि त्यांचे विचार अत्यंत प्रासंगिक असल्यामुळे तुम्हा आम्हा सर्व लोकांची जबाबदारी आहे की ते जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय हिंद.